नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज आंबाड्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी खूप सोपी आहे. या भाजीसाठी कुठलीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. फक्त भाजी घ्यायची, कांदा, अगदी दोन ते तीन साहित्याची भाजी बनवून एकदम छान तयार होते. ही भाजी जी आहे ती भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. थोडीशी आंबट लागते पण खाण्यासाठी खूप टेस्टी होते. आपण अगदी फटाफट ही भाजी तयार करू. जर ही भाजीचे पानं खूप मोठे मोठे असतील तर मी ज्याप्रमाणे कट करून घेतलेत असेच तुम्ही हे कट करून घेऊ शकता, किंवा अगदी भाजीचे पानं छोटे असतील तर तसेच घ्यायचे. इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यातच मी तेलातल्या चमच्याने एक ते दीड चमचा तेल टाकून घेणार आहे. तेल अगदी कमीत कमी तेलामध्ये ही भाजी तयार होते आणि खाण्यासाठी तर खूपच टेस्टी लागते. तुम्ही एक वेळ अशा पद्धतीची जर आंबाडीची भाजी बनवली तर दुसऱ्या पद्धतीची भाजी बनवून खाणारच नाही, कारण अगदी फटाफट पाच मिनिटात तयार होते. इथे मी छोटा चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी छानशी तडतडली की यात जिरे टाकून घ्यायचे थोडेसे. त्याच पद्धतीने थोडासा कांदा टाकून घ्यायचा. कांदा हा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. हा कांदा टाकून घ्यायचा आणि तेलामध्ये छान खरपूस हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा हा एकदम छान असा खरपूस परतून झालेला आहे. यातच आपल्याला लगेच भाजी टाकून घ्यायची आणि यामध्ये छान परतून घ्यायचं. भाजी छान अशी तेलामध्ये परतून झाली कांद्यासोबत. तुम्ही बघू शकताय भाजीचा रंग हा पूर्णपणे बदललेला आहे. हिरवी होती ती अगदी पिवळसर दिसायला लागली, कारण हे आंबटपणामुळे या भाजीचा कलर लगेच बदलतो. तुम्ही बघू शकताय. यातच आता आपल्याला आवडीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं. तुम्हाला तिखट थोडं जास्त आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं. मी छोट्या चमच्याने दोन चमचे तिखट टाकून घेतलेलं आहे. थोडंसं परतून झालं की यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ. आणि यामध्ये मी एक छोटा चमचा आहे एवढा लसूण ठेचून घेतलाय. हा जाडसर ठेचलेला लसूण हा कच्चा टाकायचा या भाजीमध्ये, कारण आंबाड्याच्या भाजीला कच्च्या लसणाची खूप छान अशी चव येते. तुम्ही अशा पद्धतीने लसूण टाकून या आंबाड्याची भाजी नक्की ट्राय करा. भाजी छान परतून झाली. याच ठिकाणी मी एक चमचाभर हा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, कारण यामुळे त्या भाजीचा चिकटपणा थोडासा कमी होतो. आणि तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मला हे कूट टाकलेली भाजी जास्त आवडते म्हणून मी अगदी थोडंसं टाकते. ही आंबाड्याची भाजी ही भरपूर प्रकारे आपल्याला बनवता येते. अगदी बाजरीच्या कण्या घालून किंवा ज्वारी आणि गव्हाच्या कण्या टाकून तुम्ही भाजी बनवतात. आपण सगळ्या भाज्या पाहणार आहोत यापुढे. ह्या भाजीमध्ये कूट टाकल्याच्या नंतर अगदी एखादा मिनिट आपल्याला हे झाकून ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे.
एक मिनिट झालेला आहे आपल्या भाजीला. मस्त अशी वाफ आली. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि मस्त शिजलेली आहे. कारण ही भाजी जितकी शिजली तर हे खाली कढईला लागली त्यावरूनच कळते आपल्याला की ही भाजी शिजलेली आहे. मस्त अशी ही आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम गावरान पद्धतीची ही आंबाड्याची भाजी आहे. तुम्हाला जर ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन हे नक्की प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.